ग्रामीण आणि शहरी भागातनं येणाऱ्या रुग्णांच्या समस्या प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि गेल्या तेवीस डिसेंबरपासनं आमचे सहकारी मित्र संघपाल बारसे व आडे या दोघांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. आजचा चौथा नव्हे तर पाचवा दिवस आहे, एकूण चार दिवस संपत आलेले आहेत. अद्यापही शासन आणि प्रशासनाने आंदोलनकर्त्यावरती, उपोषणकर्त्यावरती लक्ष दिलेलं नाही. सध्या पाऊस सुरू झालेला आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पण कुठल्याही प्रकारचा न्याय उपोषणकर्त्यांना आत्तापर्यंत भेटलेला नाही आहे. विशेष महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ज्या मागण्या प्रलंबित होत्या त्या मागण्यांची सुद्धा पूर्तता आत्तापर्यंत झालेली नाही आहे. पावसामुळं या ठिकाणी उपोषणकर्त्यावरती प्रचंड विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शासन आणि प्रशासन सोबतच स्थानिक प्रतिनिधी असतील आणि यवतमाळ जिल्ह्याला सध्या तीन पालक मंत्री लाभलेले आहेत, त्यांची सुद्धा देखल या ठिकाणी अद्यापही झालेली नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासन, प्रशासन व सर्वांना विनंती करतोय, पाऊस सुरू झालेला आहे, या उपोषणकर्त्याची, यांच्या विविध मागण्यांची जर दखल घेतल्या जाणार नसेल तर हे चित्र फार विदारक असं चित्र निर्माण होईल. प्रशासनाने, प्रतिनिधीने व या यवतमाळ जिल्ह्याला लाभलेल्या तिन्ही मंत्र्यांनी या उपोषणकर्त्याची तात्काळ भेट घ्यावी. असोसिएट डीन असतील, इतर कुठले महत्त्वाचे कर्मचारी असतील, या सर्वांनी तात्काळ आंदोलनकर्त्याची भेट घ्यावी, अन्यथा हे चित्र फार विचित्र असं होईल.